नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत आरोग्य विभाग जिल्हा परिषद पालघर या जिल्ह्याकरिता आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट या पदासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात अपडेट असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी काल संध्याकाळी या ठिकाणी ही अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर विषय जिल्हा परिषद पालघर अंतर्गत आरोग्यसेवक फिफ्टी पर्सेंट नॉन पेसा सरळ सेवा पदभरती परीक्षा दोन हजार तेवीस कागदपत्रे पडताळणीकरिता एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी साडेदहा वाजता उपस्थित राहण्याबाबत उमेदवारांना आवाहन करण्यात आलेलं आहे. आज अठरा तारीख आहे, उद्या एकोणीस मार्च असणार आहे. उद्या ठीक सकाळी साडेदहा वाजता कागदपत्रे पडताळणीला सुरुवात केली जाणार आहे. उपरोक्त सरळसेवा पदभरती परीक्षा दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट नॉन पेसा उमेदवारांची तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी W W dot Z P Palghar dot com या संकेतस्थळावरती दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली असून उमेदवारांची मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तावेज तपासणीकरिता दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडेदहा वाजता बिरसा मुंडा सभागृह जिल्हा परिषद कार्यालय या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. तर पहा, ठीक सकाळी साडेदहा वाजता तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता बिरसा मुंडा सभागृह जिल्हा परिषद कार्यालय पालघर या ठिकाणी. ठीक आहे. तर पहा सर, तरी सदर आपण मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तसेच जाहिरातीत नमूद आवश्यक कागदपत्रे त्यांच्या प्रति साक्षांकित सह एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी साडे दहा वाजता जिल्हा परिषद कार्यालय पालघर येथे न चुकता उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जे काही डॉक्युमेंट असतील ओरिजिनल डॉक्युमेंटच्या प्रती दोन प्रती तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे, त्याच्या झेरॉक्स प्रती करायचं आहे, त्यावरती सेल्फ अटेस्ट असायला हवं. सर्व डॉक्युमेंटची लिस्ट देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे, कशा पद्धतीने तुम्हाला अरेंज करायचं आहे आणि कागद कागदपत्रे पडताळणीकरिता जायचं आहे. ठीक आहे. तर पहा, जर तुम्ही कागदपत्रे पडताळणीकरिता गैरहजर राहिल्यास तुम्हाला परत या पदांकरिता कुठल्याही प्रकारचा दावा देता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही. ओके, सो पहा, जिल्हा निवड समिती अंतर्गत जिल्हा परिषद पालघर यांच्यामार्फत या ठिकाणी हे प्रसिद्धीपत्रक किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात जी नोटीस आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये अत्यावश्यक डॉक्युमेंट कोणते कोणते आहेत तर पहा, पदनिहाय मूळ अर्जात नमूद सर्व मूळ कागदपत्रे, त्याच्या सत्यप्रती केलेले सर्व कागदपत्रे तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. नंतर संकेतस्थळावरती ऑनलाईन पद्धतीने जे काही भरणा केलेला आहे मूळ अर्जाची प्रिंटआउट तसेच परीक्षा फी जमा केल्याचा पुरावा देखील तुम्हाला आवश्यक असणार आहे. सादर जे काही आरोग्यसेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट पदासाठी अर्ज केलेला उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा व त्याच्याकडे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र अर्थात डोमिसाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. नंतर अर्जातील नावाचा पुरावा यामध्ये एस एस सी अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता चं सर्टिफिकेट देखील तुम्हाला या ठिकाणी तुमच्या नावामधील नावाचा पुरावा बाबत तुम्ही वापरू शकता. नंतर वयाचा पुरावा, उच्चतम शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा तसेच संगणक अर्हता पुरावा, जर तुमची M S C I T triple C वगैरे कोर्स झालेला असेल तर त्या संबंधित कोर्स रिलेटेड तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. नंतर सामाजिकदृष्ट्या मागासवर्ग वर्गीय असल्याबाबतचा म्हणजेच काय तर जात प्रमाणपत्र, जात पडताळणी प्रमाणपत्र, caste certificate, caste validity certificate संबंधीचा डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी सोबत कॅरी आउट करणं गरजेचं असणार आहे. जर तुम्ही ई डब्ल्यू एसमधील असाल तर ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र तुम्हाला आवश्यक असणार आहे. नंतर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समितीने ज्या कुटुंबास शेतकऱ्यांचा आत्महत्याग्रस्त आत्महत्या आत्महत्या प्रकरणी मदतीसाठी पात्र ठरवले असेल त्याबाबतचे प्रमाणपत्र, अर्थात काय जर शेतकरी किंवा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची तुम्ही पाल्य असतील तर त्या संबंधितचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. नंतर जे काही पॅरलल सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या अधीन तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये दिव्यांग असेल, माजी सैनिक असेल, खेळाडू असतील, प्रकल्पग्रस्त असेल, अंशकालीन पदवीधर असतील, असे उमेदवार जर तुमच्यापैकी असेल तर विद्यार्थी त्या संबंधित चे जे काही सर्टिफिकेट अस आवश्यक असणार आहे ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. ठीक आहे. नंतर एखाद्याच्या नावामध्ये जर बदल असेल तर त्याबाबतचा देखील या ठिकाणी राजपत्र तुम्हाला सोबत कॅरी आउट करावं लागणार आहे. अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, अंशकालीन पदवीधर, कर्मचारी आरक्षणाचा दावा असल्यास अधिवास प्रमाणपत्र या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. तसेच मराठी भाषेचे ज्ञान असल्याबाबतचा पुरावा, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, तसेच अनुभव प्रमाणपत्र आणि छायाचित्र ओळख पुरावा यामध्ये तुम्ही ओळखपत्र, photo identity card, Aadhaar card, वाहन परवाना, पॅन कार्ड, राज्य निवडणूक आयोगाचे निवडणूक ओळखपत्र, पारपत्र, राष्ट्रीयकृत बँकेचे खाते पुस्तक इत्यादींपैकी एक जरी तुमच्याकडे असलं तरी सफिशियंट आहे. नजीकच्या काळातील पासपोर्ट साईज दोन फोटो देखील या ठिकाणी आवश्यक असणार आहे. ठीक आहे. तर दोन कलर पासपोर्ट फोटो तुम्हाला या ठिकाणी आवश्यक असणार आहे. जर नावामध्ये बदल असेल तर प्रमाणपत्र, शासन किंवा राजपत्र लागू असल्यास त्याबाबतचा पुरावा देखील या ठिकाणी तुम्हाला सादर करावा लागणार आहे. ही अपडेट विद्यार्थी मित्रांनो जिल्हा परिषद पालघर या जिल्हा परिषदेसाठी आलेली आहे.
इतरही जिल्हा परिषदेंच्या अपडेट यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेला असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट तुम्हाला वेळोवेळी चेक करत राहायचं आहे, कारण ज्या काही अपडेट येत आहे त्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला पाहाव्यास भेटत आहे. जशी अपडेट येईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करत राहणार आहे. ओके, सो माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचे आहेत. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.